किती दिवसापासून मेसेज एक्सचेंज करताय? मी विचारलं. 6 महिने झाले. कशा प्रकारचे मेसेज पाठवता एकमेकांना? तो अवघडला, थोडासा ऑकवर्ड झाला. सेक्सबद्दलचे, म्हणजे तिला काय आवडेल, मला काय आवडतं, तिच्याबरोबर काय ट्राय करून बघायला आवडेल, कुठे करून बघायला आवडेल, असं सगळं. आणि ती ह्या सगळ्याला कशी रिस्पॉन्ड करत होती? ती कूल होती. तिनं एकदाही तू असले मेसेज पाठवू नकोस असं म्हटलं नाही. तुझं अफेअर आहे हे तिला ठाऊक आहे? हो. उलट ती म्हणायची तू एक्सपिरियन्स्ड आहेस, मजा येईल तुझ्याबरोबर. तुझं प्रेम आहे का या मुलीवर जिच्याशी तू सेक्सटिंग करतोस? नाही नाही, तसं काहीच नाहीये, मी आपलं सहज. सहजच? हो, म्हणजे हल्ली सगळेच टेक्स्ट पाठवतात ना एकमेकांना, हे सगळीकडेच चालतं. शिवाय ही मुलगी फार सुंदर आहे, व्हेरी अट्रॅक्टिव्ह. तिनेच मला पहिला मेसेज पाठवला होता. मग मी विचार केला, ठीक आहे ना, थोडासा timepass. Timepass. I know मी मूर्खासारखा वागलोय, पण त्यात तेव्हा काही वागवं वाटलं नाही मला. तुमच्यात कधी सेक्स? नाही नाही नाही, मी माझ्या गर्लफ्रेंड बरोबर एकनिष्ठ आहे. मग आत्ताच हे सगळं थांबवावं असं का वाटतंय? कारण मला कंटाळा आलाय. सेक्स्ट पाठवायचा कंटाळा आलाय का या मुलीला पाठवायचा कंटाळा आलाय? खरं उत्तर दे. तिला पाठवायचा कंटाळा आलाय. आता त्यात काही थ्रिलिंग वाटत नाहीये. मी कितीही प्रयत्न केला तरी सेक्स्ट पाठवणं थांबवू शकत नाहीये. एखादी दुसरी पार्टनर मिळेस्तवर हिला पाठवतोय, पण दुसरी कोणी मुलगी मिळाली तर बंद करेन, म्हणजे हिला पाठवणं बंद करेन. सेक्स्ट पासून स्वतःला तोडणं थोडं कठीण जात आहे. मला स्वतःला थांबायचंय पण जमत नाहीये. हे खूप ॲबनॉर्मल आहे हे मला माहितीये, पण गर्लफ्रेंडला माहितीये तू सेक्स्ट पाठवतोस? हो, बहुधा. म्हणजे तिला कुणकुण लागली असावी. ती ब्रेकअप करेल अशी भीती वाटते का तुला? पण मी तिच्याशी प्रामाणिक आहे ना. मी कुठे सेक्स केलाय त्या मुलीबरोबर? मी फक्त सेक्स्ट पाठवलेत, ते एन्जॉय केलेत, वाचलेत, पण बाकी गोष्टी केलेल्या नाहीयेत. मी मूर्खासारखा वागलो असेन कदाचित, पण मी त्या मुलीबरोबर झोपलेलो नाही. मग आता पुढे? आयडियली मला हे सगळं थांबवायचंय, पण थांबवता येत नाहीये. तिच्याशी अजूनही सेक्स्टिंग चालू आहे आणि मी ते एन्जॉय करतोय, पण दुसरीकडे कुणी
Sample complete. Ready to continue?